श्रीमंत मानाचा कसबा गणपती अध्यक्षपदी गुरुशांत मोकाशी. उत्तर कसबा येथील श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाची सर्वसाधारण सभा कसबा गणपती मंदिरात ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात सर्वानुमते मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी गुरुशांत मोकाशी यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष सोमनाथ माळशेट्टी, शिवलिंग मळगे, जितेंद्र लाड, सचिव योगेश इंडी, उत्सव खजिनदार सिद्धार्थ खुने, लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांत्यस्वामी, विनायक शरणार्थी यांची निवड करण्यात आली. सदर प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ बोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, खजिनदार केदार मेंगाणे, सचिव मल्लीनाथ खुने, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, संचालक संजय दर्गो पाटील, बाळासाहेब मुस्तारे, तम्मा मसरे, बाळासाहेब बोगडे, बिपिन धुम्मा, नागनाथ मेंगाणे, शिवानंद बुगडे, शिवानंद कोळकूर, जगदीश हिरेहब्बू, सोमशंकर गुंगे, शशिकांत बिराजदार, अमित सिंदगी यांची उपस्थिती होती.
ची यंदाची वार्षिक सर्वसाधारण सभा काल संपन्न झाली आणि या सभेमध्ये वर्षभर केलेल्या माझ्या कारकिर्दीचा आढावा घेण्यात आला आणि यंदाचं उत्सव समितीचं नवीन पदाधिकाऱ्याची निवड ट्रस्टी सदस्यांनी, ट्रस्टीचे अध्यक्ष सोमनाथ भोगडे, सचिव मल्लीनाथ खुने आणि खजिनदार केदार मेंगाणे व इतर सर्व ट्रस्टीचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री गुरुशांत मोकाशी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून श्री सोमनाथ माळशेट्टी, शिवलिंग माळगे, जितेंद्र लाड यांची निवड करण्यात आली. सचिव म्हणून योगेश इंडी आणि उत्सव समितीचे खजिनदार म्हणून सिद्धार्थ खुने, लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांतेश स्वामी व विनायक शरणार्थी यांची निवड करण्यात आली.
मी श्रीमंत मानाचा कसबा गणपती या ट्रस्टीच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो. माझी या सन 2024 या साली उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड केल्या, सर्वानुमते एकमतेने निवड केल्याबद्दल मी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे व ट्रस्टी उपाध्यक्ष प्रकाश वाळे व ट्रस्टी खजिनदार केदार मेंगाणे व शिवानंद भोगडे, शिवानंद कोळकूर साहेब, मल्लीनाथ तम्मा मसरे, जगदीश हिरियाब्बू, बाळासाहेब मुस्तारे आणि बाळासाहेब भोगडे यांच्या सर्व मंडळाच्या ट्रस्टीचे व संचालकाचे व अमित सिंगी यांचेही मी मनापासून आभार मानतो व येणाऱ्या सन 2024 उत्सवच्या या कार्यकाळामध्ये सालाबादाप्रमाणे यंदाही श्रीमंत मानाचा कसबा गणपतीच्या या वतीने दरवर्षीप्रमाणे जे स्पर्धेचे व वृक्षारोपण असू दे, आरोग्य शिबिर असू दे, रक्तदान शिबिर असू दे व आमच्या यंदा या कसबा गणपतीचा देखावा श्री निरामय कृष्ण असा या हलता देखाव्याची आयोजित केलेले आहे. व तरी मी नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या उत्सव काळामध्ये श्रीमंत मानाचा कसबा गणपतीच्या पुढच्या कार्यक्रमाने येणाऱ्या भाविकांनी प्रतिसाद घ्यावा अशी मी विनंती करतो. हा दर्शनाचा लाभ घ्यावा.